आज रोजी ढग्या डोंगरावर सिन्नर येथील माहेश्वरी समाज परिवारातर्फे वन औषधी पस्तीस झाडांची वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच लोया परिवारातर्फे पस्तीस वन औषधी एकूण सत्तर झाडे समितीला देण्यात आली. तसेच झाडांच्या संवर्धनासाठी लोया परिवाराने तीन हजार पाचशे रुपये समितीला रोख स्वरूपात दिले. या प्रसंगी फॉरेस्ट अधिकारी सौ कांगणे मॅडम व फॉरेस्ट अधिकारी गीते सर हे देखील उपस्थित होते. या सर्वांचे ढग्या डोंगर संवर्धन समिती खूप खूप आभारी आहे. भविष्यातील झाडे लावा झाडे वाचवा ही काळाची गरज ओळखून या समाजाने संवर्धन कामी निसर्गप्रती असलेलं आपलं दायित्व दाखवून प्रत्येक समाजापुढे आदर्श निर्माण करून वृक्ष लावणे व जोपासणे ही चळवळ उभी केली. ढग्या डोंगर येथे दीडशे वृक्षांची लागवड करण्यात आली. सिन्नर येथील माहेश्वरी समाजाच्या वतीनं ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या मार्फत ढग्या डोंगर येथे दीडशे वृक्षांची लागवड करण्यात आली. यात वड, पिंपळ, उंबर यासारख्या वृक्षांचा समावेश आहे. ही सर्व झाडे जगवण्याचा निर्धार समितीच्या मार्फत सदस्यांनी व्यक्त केला. सदर या उपक्रमाकरिता सिन्नर माहेश्वरी समाज व लोया परिवार यांचे योगदान लाभले आहे व ढग्या डोंगर सुशोभीकरणासाठी लोया परिवाराकडून तीन हजार पाचशे रुपये संवर्धन समितीला प्राप्त झाले आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे.